दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर, माझं सोलापूर सुंदर सोलापूर या वार्षिक अभियानांतर्गत सोलापूर महानगरपालिकेतर्फे शहरातील विविध अनधिकृत आणि अडथळा निर्माण करणाऱ्या संरचनांवर कारवाईसाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. शहरातील वीज वाहिन्या, टेलिफोन पोल, गटार, नाले, जलवाहिन्या, ड्रेनेज पाईपलाईन यासह रस्त्यावर ठेवलेले साहित्य, मातीचे ढिगारे, बांधकाम साहित्य यासारख्या वस्तूमुळे पावसाळ्यामध्ये नाल्यांचा प्रवाह अडथळीत होत आहे. त्यामुळे पाणी साचून नागरिकांना मोठ्या प्रमाणावर गैरसोय सहन करावी लागत आहे. महापालिका प्रशासनानं नागरिकांना आवाहन केलंय की त्यांनी ताबडतोब अशा अडथळ्यांचे स्वतःहून निरसन करावं, अन्यथा महानगरपालिका पुढील दहा दिवसामध्ये विशेष मोहीम राबवून संबंधित वाहनं, साहित्य तातडीनं हटवून त्याचा खर्च आणि दंड संबंधिताकडून वसूल करणार आहे. तसंच याबाबतचे वाहनधारक आणि व्यक्तींवर कायदेशीर कारवाईही करण्यात येईल. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी यावेळी सांगितलं की शहरातील सर्व नाले, गटारे स्वच्छ, प्रवाही आणि अडथळे मुक्त करण्यासाठी ही मोहीम राबवली जात आहे. नागरिकांनी स्वखुशीनं अडथळे हटवून प्रशासनाला सहकार्य करावं, जेणेकरून शहर स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी राहील, असंही ते म्हणाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.